नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1700, सरासरी 1000 रुपये. चंद्रपूर गंजवड 1100 ते 1500, सरासरी 1300. मुंबई 700 ते 1500, सरासरी 1000. सातारा 500 ते 1200, सरासरी 850. नागपूर 800 ते 1400, सरासरी 1250. सांगली 400 ते 1400, सरासरी 900. मंगळवेढा 500 ते 1300, सरासरी 1000. कल्याण 1600 ते 1700, सरासरी 1650. लासलगाव 500 ते 1571, सरासरी 1200. लासलगाव विंचूर 600 ते 1400, सरासरी 1160. मनमाड 400 ते 1400, सरासरी 1100. देवळा 200 ते 1450, सरासरी 1225. पिंपळगाव बसवंत 400 ते 1702, सरासरी 1350.